महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी समूहाच्या वतीने शिर्डी येथे आयोजित स्नेह मेळावा व स्टार गौरव द मिरर मॅन पत्रकारिता 2024 पुरस्कार सोहळा संपन्न झाला. यावेळी राज्यभरातील समूहाचे समूह संपादक, जिल्हा प्रतिनिधी, तालुका प्रतिनिधी, रिपोर्टर उपस्थित राहिले. तर यावेळी छोटे पुढारी घनश्याम दरोडे यांना दैनिक समर्थ गावकरीचे मुख्य संपादक श्री डॉक्टर विश्वास आनंदराव आरोटे, समूह संपादक श्री सागर दोलतंडे, कार्यकारी संपादक श्री नवनाथ जाधव, पुणे निवासी संपादक श्री प्रतीक कंगणे, मुख्य विभागीय संपादक श्री दशरथ चव्हाण, व्यवस्थापक श्री संजय फुलसुंदर यांच्या वतीने गावकरी भूषण पुरस्कार प्रदान करण्यात आला. Bureau report, Shirdi.
नमस्कार, मी महाराष्ट्राचा छोटा पुढारी घनश्याम दरोडे. आज गावकरी चे मुख्य संपादक विश्वासराव आरोटे साहेब व आमचे इथले मालजप्ते साहेबांनी मला आमंत्रण दिलं, त्याबद्दल मी आलो. खूप छान पत्रकाराची एकी बघून आणि साहेबांनी जे पत्रकार घडवले त्यांच्या विश्वासराव आरोटे साहेबांच्या कर्तृत्वाला मी सलाम करतो. आणि खरं तर पत्रकारितेचा चौथा होत असताना आपण बघितलेलं आहे, एकंदरीत लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणून आपण पत्रकारांना ओळखलं जातं. आणि आज कुठंतरी पत्रकार हे कुणाच्या तरी आवाजाला दाबतायत, पण गावकरी न्यूजचे पत्रकार हे तडफदार सातत्याने काम करत असतात. त्यांना मी वारंवार पाठिंबा देण्याचं काम तर करतच राहील, पण विश्वासराव आरोटे साहेबांच्या नेतृत्वाखाली हे सर्व पत्रकार काम करतात. आज माझ्या हस्ते डायरीचंही उद्घाटन झालं, तर गावकरी कॅलेंडरचाही माझ्या हाताने प्रकाश सोहळा झाला संपन्न. तर मी सर्वांचं मनापासून आभार मानतो. आणि गावकरी पत्रकार हे जे आहेत ते सातत्याने आणि प्रामुख्याने चांगलं काम करत असतात, पुढं तरी त्यांच्यावर दडपण आणण्याचा प्रयत्न करत असतात. पण राज्य सरकारला मी एक आव्हान करीन, जर गावकरी पत्रकारांना जर त्रास देण्याचा प्रयत्न केला, त्यांना जर कुठला दबाव टाकण्याचा प्रयत्न केला तर प्रत्येकाला कायद्याने कायद्याचं उत्तर दिलं जाईल. आणि गावकरी मीडियाला सर्वांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. आणि आमचे विश्वासराव आरोटे मामासाहेबांच्या शब्दाला विश्वास दिला आणि त्यांच्यावरती विश्वास ठेवून तुम्ही सर्वजण काम करताय, त्या विश्वासाला आमचे विश्वासराव आरोटे साहेब कधीही तडा जाऊन देणार नाही, ही पत्रकारांची जबाबदारी घेतो आणि तुम्हाला सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.